सॉरी शाळेचा नाही, त्याच्या वर्गाचा पट आहे चाळीस. त्याच्यातली अर्धी मुलं येतात अर्धी नाही येत असं असतं, पण चाळीस मुलं आहेत असं पकडून तर त्या हिशोबाने चॉकलेट घेतले. लास्ट टाइमला त्याचा वाढदिवस सतराला होता आणि पंधरापासून सुट्ट्या होत्या, त्याच्यामुळे आम्ही अगोदरच दिलेली. सो असं आहे. हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. कशा सगळेजण आणि welcome back to my channel. थंडी बरीच आहे, प्रचंड थंडी आहे. जेवढी रात्री लागते ना त्याच्यापेक्षा असं वाटतं दिवसाची थंडी लागते. नुसता असं असं कापरं बोलतो ना असा सुटलेला असतो आणि पूर्ण लारिया, पूर्ण फर्श, पूर्ण नुसता गार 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 गार, पाय ठेवायला इच्छा नाही. दर्श तो माझा सॉक्स घालून फिरत असतो. काल त्याला पण थोडं बरं नाही, त्याला पण थोडं बाथरूमला बाथरूम सारखं म्हणजे प्रॉब्लेम झालेला एकदा. मी म्हटलं काय होतंय काय माहिती नाही. मी म्हटलं सकाळी शाळेत जातो आज की नाही जात, बोलतो नाही जातो. तर असं आहे, प्रचंड थंडी वाढली, उन्हाचा पत्ताच नाही. ऊन डायरेक्ट सूर्य त्या साईडला, इथं मध्ये डोंगर आहे त्याच्यामुळे इकडं लवकर येत नाही. आता किती वाजले, साडेआठ होऊन गेले तरी पण येत नाही. साडेआठ होऊन नाही गेले, पाच मिनिटं आहेत. तर असं त्याच्यामुळं थंडी जास्तच आता भरायला लागली. आणि काल आम्ही गेलो होतो इथे, सचिन लेटच आले, साडेनऊच्या नंतर आले आणि आम्ही जेवलो. आणि मग जेवण केल्याच्या नंतर मग दरची चॉकलेट आणायला गेलेलो, कारण त्याचा उद्या वाढदिवस आहे, तर शाळेत उद्या द्यायचे, त्याच्यासाठी मग आजच कालच आणायला गेलो. कारण सचिनचं असं असतं, ज्यावेळेस कुठे जायचं असतं ना म्हणजे काही घ्यायला वगैरे, त्याच दिवशी त्याचं ऑफिसचं काम असं येतं ना, म्हणजे ठरलेलंच असतं. त्याच्यामुळे मग त्याला म्हटलं की चला जेवूया. नंतर मग दहा वाजून दहा मिनिटं झालेले, नंतर जायचं बोलले चला जाऊन येऊ. आता अशी पण मार्केट म्हणजे बंद होण्याचा टाइम असतो, जास्त पब्लिक नसते. घरचेच ते कपडे घातले आणि आम्ही इथं बाजूला अलकावेला मग तिथंच गेलो. म्हटलं इथूनच चॉकलेट घेऊ गेलो. लुलूला वगैरे गेलो तर मग जाम टाइमपास होतो, तिथं घ्यायचं नसतं. पण एवढा मोठा मॉल फिरे फिरेपर्यंत तिथे एवढा टाइम जातो की तुम्ही काही नाही घेतलं तरी तुमचा एक ते दीड तास असाच जातो, काही नाही घेतलं तरी पण, अर्धा फिरला तरी पण असं आहे. मग त्याच्यामुळे त्यांना म्हटलं सोडा, आता पण हे करूया. तर घर क्लीन झालंय, देवाची बत्ती झाले, थोडा इथं टेबलवरती साफ करायचंय ती टेबल. ह्या गोष्टी आहेत ना त्या थोड्या थोड्या दिवसानंतर अशा क्लीन करायला लागतात, कारण त्याच्यावरती धूळ आहे ना प्रचंड बसलेली असते. किती दरवाजे खुले करा बंद करा काहीच फरक पडत नाही त्याच्यामध्ये.
आहे ना, जवळपास आठवड्यातून एकदा तरी हात ला हात हात लावावाच लागतो. असं पण मला जेव्हा ज्यावेळेस दिसतं ना त्यावेळेस मी क्लीन करायलाच घेते, असं सोडून नाही देत की ओके आठवड्याचं ठरलंय मग आठवड्यातूनच करूया ना, अजिबात नाही. जेव्हा दिसतं त्या त्या वेळेस मी करतेच करते क्लीन. हे कालच रात्री केलं होतं मी क्लीन, कारण इथल्या थोड्या एक दोन वस्तू मी हलवल्या ना त्याच्यासाठी. टेबलच्या खाली पण एवढी धूळ असतं, कारण दश जेव्हा ती हा पाठीवरती जेव्हा अभ्यास करत असतो ना तेव्हा काही ना काही गोष्टी सगळ्या असंच हे करून देतो, त्याच्यामुळे इतकी घाण होते की विचारूच नका. ही काल चॉकलेट आम्ही आणली जाऊन, अर्धा किलो जास्त आहे. त्याच्या शाळेचा पट, सॉरी शाळेचा नाही, त्याच्या वर्गाचा पट आहे चाळीस. त्याच्यातली अर्धी मुलं येतात अर्धी नाही येत असं असतं, पण चाळीस मुलं आहेत असं पकडून तर त्या हिशोबाने चॉकलेट घेतले. लास्ट टाइम पण तशीच आम्ही घेतलेली, अर्धा अर्धा किलोचे पॅकेट घेतलेले, पण ते आम्ही ओपन करून दिलेले, पण त्यावेळेस पट जरा जास्त होता. नंतर मग मुलं कशी डिवाइड होतात, म्हणजे कोणी इथनं शिफ्ट होतं इंडियाला जातात कायमची, कोणी दुसरीकडे ट्रान्सफर होतं इथं मस ओमानमध्ये, मग असं होतं. तर यावर्षी त्यांचा क्लासचा पट आहे काहीतरी चाळीस आहे, टीचरनीच काल सांगितलं. तर म्हटलं त्याप्रमाणे ओके एक एक पीस सगळ्यांना. आणि लास्ट टाइम मला त्याचा वाढदिवस सतराला होता आणि पंधरापासून सुट्ट्या होत्या, त्याच्यामुळे आम्ही अगोदरच दिलेली. सो असं आहे. रूम फ्रेशनर थोडासा परफ्यूम मारलंय, बरं वाटतं जरा स्मेल सकाळ सकाळ. हा, सगळे क्लिनिंग विलिंगची कामं झाली आणि आता सकाळचा नाश्ता.
आज कपडे नाहीत कारण दोन तीन दिवसाचे कपडे मी काल एवढे दोन तीन वेळा कपडे धुतलेत ना, मला कंटाळा आला अक्षरशः, कारण खूपच कपडे धुतले मी त्यावेळेस. काल तर दोन वेळा मी कपडे धुतले, असा गारठा सुटलेला तरी पण गरम पाण्यानेच धुतले. सो आपला ब्रेकफास्ट तयार आहे. इडली आज मी स्टीम नाही केले, थोडा घी टाकून तिला ह्याच्यामध्येच आपण काय म्हणतो तडका देतो ना त्याच्यामध्येच अशी फ्राय केल्यासारखी केले. काहीतरी वेगळा जरा बरं वाटेल, कारण एकटीसाठी परत स्टीम करायला तर काढायला लागेल, मग कंटाळा येतो. गरम गरम चहा, इडली सॉस. चला उन्हामध्ये बसून मजा येते जरा. मस्त शिजले आतमध्येतून. ऊन जास्त टाइम राहत नाही त्याच्यामुळं आता नऊ वाजले, सव्वा नऊ वाजेपर्यंत राहील किंवा साडेनऊ वाजेपर्यंत. या दोघांना आज मी चांगली मस्तपैकी उन्हात ठेवली आहे. बघा कशी खेळतायत. पिप पिप. हम्म, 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 हम्म. या दोघांना आत्ताच उन्हात ठेवलंय. त्यांना खायला त्यांचा चेंज केला, पाणी पण टाकलं प्यायला आणि उन्हामध्ये सकाळी तसं ऊन येतं कोळा तिथे ठेवलं कारण त्यांना पण थंडी लागत असेल. आणि त्यांचा खाली जो त्यांचा शी बाथरूम जो आहे तो दुपारनंतर साफ करेन कारण तिकडं ऊन येतो, त्याच्यामुळं मग आता धुतला तर लगेच सुकणार नाही, तो ओला राहील. मग म्हटलं दुपारी दर्श बोलला की मी बाहेर बघतो कारण मांजरं आहेत ना तर भीती वाटते, त्याच्यामुळे एकट्याला सोडून नाही जाणार.
मग दरेश बोलला मी तिथे बसेन, तू ते साफ कर. इथे आरडाओरडा बघा, चू चू चू. <laughs> सगळे कपडे इस्त्री करायचे, कारण चार एक दिवस मी इस्त्रीच केली नाही. थोडी थोडी कपड्यांना इस्त्री. आता आहे सचिनच्या ऑफिसची शर्ट आहे, बाकी अजून पण आहेत, पण मी जेवढे होते तेवढे काढते. आणि इस्त्री करायला पण कंटाळा येतो भरपूर. चार शर्ट घेतले, अजून अर्धे आहेत घडी घालून ठेवले. हे झाल्याच्या नंतर जमलं, पॉसिबल झालं तर हे करणार, नाही तर मग नाही.